लगे, सारे हाथी मिलके खेलने लगे.
पिऊ, काय करते तू? पिऊ, इकडे बघ. ए पिऊ, पिऊ, ए पिऊ, ए बच्चा. बाई, पोरांना झोपच येत नाही. आम्ही अडीच वाजेपर्यंत जागे असतो, अडीच तीन वाजेपर्यंत डेली आमचं जागरण आहे, कारण हे बाळ झोपतच नाही रात्रीचं, दिवसा फुल झोपतो. हे बघ, आहे का याला झोप बघा, तुम्ही बघू शकता. एवढं गोडच बाळ आहे पण झोपत नाही आणि आम्हालाही दोघींना झोपून देत नाही. हे बघू शकता. आता मोबाईल घेऊन बसलाय, आता थोड्या वेळाने मोबाईल घेऊन फिरत बसेल. बघा, ज्याला जे गाणं नाही आवडलं ना की लगेच चेंज करतो. बघू शकता, एकदम शांत झालेला आहे आता. थोड्या वेळात. बोल ना, संपलं काय आलं? त्याला ॲडव्हर्टाइजमेंट आली ना अजिबात नाही आवडत, तो थांबतच नाही. आता दुसरं लावलं. ए, तुला झोपायचं नाही? मम्मा गेली झोपायला. तुझी मम्मा कुठे गेली? मम्मा, पिऊ, मम्मा, मम्मा कुठे गेला? कुठे गेले नाही माहिती तुला? आता जायला मम्माच्या रूममध्ये. आता दाखवतो मला कुठे जाते. पळते बघा कशी पळते, बघा कशी पळते. अय्या, मम्मा झोपली, हात चिमटेल. गेला रूममध्ये बाहेर. Bye, good night, bye. हात सांभाळ, हात सांभाळ, बाय. हे बघा, आमचं झोपायचं टायमिंग. आमचं जोपर्यंत बाळ झोपत नाही तोपर्यंत आम्ही झोपत नाही दोघे पण.